त्याला वेळेत आपण सगळी
येस.
आता ह्या नऊच्या नऊच्या बरं नऊच्या असं काय म्हणजे अमृताहून गोड, म्हणजे देवाचं नाव किती गोड आहे.
नाम तुझे अमृतापेक्षाही गोड आहे.
बुंदी, म्हैसूर गोडा, जिलबी किंवा आणखी काय म्हणा तुम्ही त्याला दुधा पुस्तकाला का दुधा म्हणता का हां हां बासुंदी बासुंदी बघा.
बासुंदी. बासुंदी.
आणि श्रीखंड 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 बघा, या सर्वापेक्षा गोड काय मग
अमृताहुनी गोड नाम तुझे.
भगवंताचं नाम. आणि म्हणून आपण ह्या नरदेहामध्ये येऊन ह्या मुखाने काय केलं पाहिजे म्हणून सर्वांवर हात करा. मग हाताने टाळी जर वाजवली आता काय होतं, पापाची होळी आहे का?
येस.
हाताने टाळी वाजली भगवंताच्या भजनात तशा पापाची होळी होते. आणि मुखाने नाम घेतलं काय होतं, काय होतं, आपलं मुख पवित्र होतं, लक्षात घ्या. आणि आपल्याला त्याचं फळ काय, पुण्य काय मिळतं, पुण्य मिळतं का पाप होतं सांगा ना. देवाचं नाम घेतलं त्याचं फळ काय, पुण्य का पाप आहे?
पुण्य.
मग आपण आज प्रदोषा पर्व कालावर इकडं पुण्य कमवण्यासाठी बसलं का पाप कमवण्यासाठी बसलं? बॅलन्स बघा, बॅलन्स आपल्या बँकेमध्ये आपल्या बरं का, कोणत्या बँकेत आपल्या आयुष्याच्या बँकेमध्ये आपल्याला काही बघा ठेवता येईल. ओम जनार्दनाय नमः,
ओम जनार्दनाय नमः.
ओम हनुमंताय नमः,
ओम हनुमंताय नमः.
जनार्दनाय नमः.
ओम जनार्दनाय नमः.
आता खऱ्या अर्थाने बघा सर्वांना तोंडही गोड झाले. काय झालं, तोंड गोड झालं सर्व बघा.
तोंड गोड झालं.
आणि सर्वांना आता कोणीकडे पापी राहिलं का?
नाही.
सर्व काय झाले, पुण्य पुण्य काय झाले सर्वजण.
पुण्यवान पुण्यवान
कारण बघा एका नामात काय सांगू का, काय सांगू लक्षात घ्या, भगवंताच्या एका नामामध्ये असं म्हटलं जातं या जगामध्ये अजून असा एकाही पापी जन्माला आला नाही. बरं काय, असा एकही पापी या भूमी जन्माला आले नाही तो एवढं पाप करेल, एवढं पाप करेल ते देवाचं नाव वर शिल्लक आहे का कोणी?
राहील.
ज्या वाल्या किती पापी होता त्याच्या त्याच्यामध्ये तुम्ही तर कोणीच एवढे एवढे पापी नाही की आहे पण थोडे फार, पण एवढे नसतं. म्हणून आपलं आप पाप काय झाले. कारण तुकाराम महाराज म्हणतात प्रमाणे कोणा तुकारामाचं प्रमाण आहे, पुण्यवंत व्हावे
घेता सज्जनांची नावे
लक्षात. त्याही पुढे जाऊन तुकाराम काय म्हणतात, तुका म्हणे पापे जातील संतांच्या जटे.
जातील संतान जटे.
म्हणजे आपलं पाप सुद्धा संतांच्या नामस्मरणाने. हे कोण सांगतं?
जगद्गुरु
जगद्गुरू लक्षात तुकाराम लक्षात तुकाराम प्रमाणे. म्हणून बाबांना अतिशय आनंद वाटला या पाथर्डीच्या पाथर्डी परिसर ना, या पाथर्डीच्या परिसरामध्ये आज भगवान शंकराचा अत्यंत आवडता आवडतं व्रत बघा, प्रदोष व्रत, या निमित्ताने आपण उपस्थित आहात. प्रथमतः त्यांना भगवान शिवाचा अवतार शिवयोगी संत म्हणून आपण मानतो. आपल्या श्रद्धा आपल्या आपल्या श्रद्धा आहेत, ज्यांचं छायाचित्र आपल्या सर्व ज्यां ज्यांचा आशीर्वाद आपल्या बरोबर आहे. नवीन नवीन मातीचे सोने झाले ऐका लक्षात घ्या, संताचा महिमा.
बाबा तुम्हामुळे,
मातीचे सोने झाले मुखे बोलू लागले, पांगळे चालू लागले, आंधळ्या दृष्टी आली, वांज मायला पोरं झाले, असं बघा, असं अनेक व्यसनी व्यसनमुक्त झाले.
बाबा तुम्हामुळे, बाबा तुम्हामुळे, बाबा तुम्हामुळे, बाबा तुम्हामुळे, बाबा तुम्हामुळे, तुम्हामुळे.
अशा नवीन तर महिमा सामान्य संत लक्षात घ्या.
नैवेद्य हा तुझ्यामुळे.
आणि म्हणून आपण अत्यंत भाग्यशाली अशा बाबाजींच्या चरणी प्रथम साष्टांग दंडवत करूया. आपल्या भूमीतील देवी कोणती इकडं?
भवानी माता.
हां, भवानी माता. हां, भव भवानी माता, बरोबर, भवानी माता. हां, देवी भवानी मातेच्या चरणी वंदन. या परिसराचे हनुमंत असे भगवान शिवाचे प्रभू रामचंद्र विठ्ठल जेवढे देवदेवता त्यांचे चरणी वंदन करूया. पाथरीच्या पवित्र आणि पावन भूमीला वंदन करूया. या प्रवचनानिमित्ताने उपस्थित असले आमचे बघा श्री स्वामी देवानंदगिरी महाराज, ब्रह्मचारी रामानंद महाराज, ब्रह्मचारी ब्रह्मानंद महाराज सध्या तर उपस्थित असलेले जसं सिडकोचे बघा, सिडकोचे परिस परिसर आहे बघा, ते विशेष म्हणजे आपण तर या सुखा कारणे
देव वेडावला
आणि गोकुळ सोडूनही कशामुळे ते यावं लागलं आहे की लक्षात घ्या.
संता सदनी राहील. बरोबर.
असा बघा महिमा या या लक्ष्मीनारायणाचा लक्षात घ्या. म्हणून सिडकोमध्ये सर्व बघा सर्व का सर्व लक्ष्मीनारायण आणि विठ्ठल, मग काय म्हणतात विठ्ठल रुक्मिणी असेल, शिवपार्वती असेल बघा, अशा अनेक बघ त्यांना उपमा द्यायला कमीच पडतील. असे सर्व जोडपे म्हणून त्यांना जोडपे म्हणतो. याही परिसरात असलेले अनेक भूमिपुत्र मा बालगोपाल, माता भगिनी, आमचे गायक वादक, या सर्वांचं जरा जोरात टाळ्या म्हणून करायचं. भगवान बघा, भगवान शंकर बघा अत्यंत प्रसन्न असतो बघा, कारण आजच्या ह्या पर्वकालावर भगवान शंकराचं वास्तव्य कुठं असतं?
कैलास कैलास.
कैलासामध्ये. कुठं असतं? पण कैलासामध्ये भगवान शिव ह्या दिवशी बघा विराजमान असतात. आणि त्या कैलासामध्ये असताना स्वर्गात ते सर्व देव बघा आजच्या पर्व कालावर कुठे गेलेले असतात? कैलासामध्ये. कशासाठी जातात ते?
भगवान शंकराचा अभिषेक पूजा करण्यासाठी जर तुम्ही जर सर्वजण आले ना या निमित्ताने, विधी असेल, आरती असेल, पार पूजापाठ असेल, सर्व उपस्थित झालेत, त्याप्रमाणे बघा स्वर्गाचे सर्व देव कुठे गेलेले आता गेलेले असतात, कुठे गेला आणि ते जाऊन ते काय करतात, गप्पा आणत्या का का झोपा काढायचा का तिथे जाऊन? मग तिथे काय करतात ते भगवान शंकर स्तुती अभिषेक पूजा बघा. आणि त्यामुळे भगवान शिव इतके प्र-, इतके प्रसन्न होतात बघा. भगवान शिव नाचायला नाचायला लागतात. आणि कोणतं नाट्य को-, कोणतं नृत्य करतात ते?
तांडव.
हां म्हणा ना, सुनो.
जटाटवी गलज्वलत् प्रवाह पावितस्थले गलेवलम्ब्य लम्बिताम्बुजङ्गतुङ्गमालिकाम् डमड्डमड्डमड्डमन्निनादवड्डमरुमयम् चकार चण्डताण्डवं तनोतु नः शिवः शिवम्. जटाकटाह संभ्रम भ्रमन्निलिम्प निर्झरी विलोल वीचि वल्लरी विराजमान मूर्धनि दगद्दगद्दगज्ज्वलल्ललाटपट्टपावके किशोरचन्द्रशेखरे रति प्रतिक्षणं मम. धराधरेन्द्र नंदिनी स्फुरत्प्रफुल्लभङ्गुर स्फुरद्दिगन्त संतति प्रमोदमान मानसे कृपाकटाक्ष धोरिणी निरुद्ध दुर्धरापरी क्वचित् दिगंबरे मनो विनोदमेतु वस्तुनि. जटाभुजंग पिंगल स्फुरत्फणामणिप्रभा कदम्ब कुंकुमद्रव प्रलिप्त दिग्वधूमुखे मदान्ध सिन्दुरस्फुरत्वगुत्तरीय मेदुरे मनोविनोदमद्भुतं विवर्त भूतवर्तरे.
काय बघा भगवानची किती प्रसन्न आहे की नाही. जसं आपण नाही का नाचले की आनंदाने.
यस.
तर या जीवाला कशी आवश्यकता आहे? आनंदाची. ह्या जीवा बघा आनंद, सुख, शांती बघा नेहमी अपेक्षा बघा अशा हा जीव करीत असतो. आणि ते कशाने मिळतं मग? का कशाने मिळतं ते? कशाने? म्हणून बाबांना असा आनंद वाटला की आपण सर्वजण या प्रदोष पर्वकालावर एकत्र येऊन हा अत्यंत सोहळा मोठ्या श्रद्धाभावावर संपन्न केला. म्हणून ज्यांच्या माध्यमातून सोहळा संपन्न होत आहे त्यांचं नाव काय? हां, नावच सागर आहे.
सागर मुठा.
काय की त्याने आम्ही क्या मागा सुनो
हाँ, आ, किसी शायर ने खूब कहा कि हमने जनार्दन बाबा से पानी मांगा, हमने जनार्दन बाबा से पानी मांगा तो बाबा जी ने हमें सागर दे दिया.
सागर भर दिया.
अब ये केवल शायर ने कहा ऐसा नहीं है जनाब, ये हर किसी की अनुभूति है. जो जो बाबा जी की सानिध्य में आए और जिन लोगों ने अनुभूति ली, इस इन पंक्तियों का अनुभव किया, उनका ये मंतव्य है कि हमने बाबा जी से पानी मांगा, बाबा जी ने हमें सागर दे दिया. हमने बाबा जी से फूल मांगा, बाबा जी ने हमें बगीचा दे दिया. हमने बाबा जी से झोपड़ी मांगी, बाबा जी ने हमें शीश महल दे दिया. हमने बाबा जी बंगला बंगला तो छोड़ो, शीश महल एक अलग माहौल होता है शीश महल का. आप शायद बड़ी बड़ी हवेलियां जब आप देखेंगे तो अनुभव करेंगे शीश महल होता क्या है. हमने बाबा जी से झोपड़ी मांगी, बाबा जी ने हमें शीश महल दे दिया. अब ये सब मांगने के बाद बचा ही क्या था? हमने आखिरकार बाबा जी से बाबा जी को मांगा तो बाबा जी ने हमें शांतिगिरी बाबा को दिया, शांतिगिरी बाबा को दिया.
करील ते काय
लोभे महाराज
बघा बाबांना सुद्धा आश्चर्य वाटलं लक्षात घ्या की या कलियुगामध्ये इतके व्रत पाळणं किती अवघड की, मात्र बाबांच्या कृपाआशीर्वादाने आमच्यासारख्या छोट्याशा भक्ताकडून बाबाजी अनेक व्रताचं पालन करून येतात. म्हणून ही कोणाची कृपा आहे?
जगद्गुरु बाबाजी
आणि म्हणून आपण म्हणतो ना जनार्दन स्वामी जना
जनार्दन स्वामींची मूर्ती माया निराळी.
हां <laughs>
जनार्दन बाबांशी माया निराळी, जनार्दन बाबांशी माया निराळी, धावत येती बाबा संकट काळी, धावत येती बाबा संकट काळी. जन जनार्दन बाबांची माया निराळी, धावत येती बाबा संकट काळी, धावत येती बाबा संकट काळी.
भगवान शंकराचा तोची अवतार, तोची अवतार, करण्या निघाले बाबा जगाचा उद्धार, नाशिकचा उद्धार. भगवान शंकराचा तोची अवतार, खरा अवतार, करण्या निघाले बाबा जगाचा उद्धार, जगाचा उद्धार. तुझे नाम माझ्या मुखी राहो वेळोवेळी, तुझे नाम माझ्या मुखी राहो वेळोवेळी, धावत येती बाबा संकट काळी, धावत येती बाबा संकट काळी.
मग तुमचा सर्वांचाही संसार आहे आणि भगवान शंकरासुद्धा संसार आहे की नाही? आहे की मात्र फरक आहे का? फरक आहे काय? फरक आहे माहिती आहे का? की भगवान शंकराच्या परिवारामध्ये एकमेकाची वैरी बघा, एकमेकाची वैरी म्हणजे एकमेकाला खाणारे, मग ते कसे कसे आनंदाने आहे की काय बघा महिमा भगवान शंकराच्या परिवाराचा आहे बघा.
नांदतात.
जसं बघा भगवान शंकराच्या गळ्यात काय आहे? नागराज, नागराज आहे की. आणि गणपतीचं वाहन काय सांगा ना, एकत्र राहतं का नाही?
मयूर.
लक्षात घ्या. त्याचप्रमाणे बघा पार्वतीचं वाहन काय आहे? सिंह. महादेवाचं वाहन काय आहे?
नंदी.
आहे ना. गाव सिंहाचं गाव न जमलं कधी तरी मग तरीसुद्धा एकत्र असं.
राहतात.
काय बघा भगवान शंकराचा महिमा आहे. म्हणून आपण म्हणतो शंकर महाराज भोळा यांच्या गळ्यात
रुंडमाळा.
त्याचप्रमाणे बघा बाबाजीने एक सुंदर मुद्दा सांगितलं बघा की त्या गृहस्थ आश्रमामध्ये पती पती नात नातं आहे, पती पत्नी नातं आहे. जसं पिता पुत्र, पती पत्नी, भाऊ भाऊ, बहीण भाऊ असे अनेक नाते बघा आहे की नाही. मग प्रत्येक नात्याचा धर्म धर्म काय धर्म सांगितलं आहे आपल्या धर्म धर्मशास्त्राने. जसं पतीचा धर्म काय, पतीचा धर्म काय, लक्षात घ्या. पती धर्म काय, पत्नीचा धर्म काय बघा. तसं बाबांनी काय सांगितलं, मग प्रथम का आपण बघा पत्नीचा धर्म का पत्नीचा म्हणजे बायांचा बायांचा धर्म लक्षात घ्या की बायांनी कोणत्या धर्माचं पालन करावं लक्षात घ्या. पहिला मुद्दा काय सांगितलं आता महिलांसाठी पतीचा आदर. बरं का, महिलांनी पहिलं कोणत्या धर्माचं पालन करायचं? पतीचा आदर म्हणजे काय?
आदर.
पती राजाला आरे करायची भाज्या करायची आहे. ही सोपं आहे काय? पती राजाला कधीच
आरे
पतीचा आदर, अशा पतीचा आदर त्याप्रमाणे का आणखी नुसतंच अधिकारी भाषात नव्हे तर पतीला नाव, पतीला नावाने सुद्धा हाका मारायचं नाही. तर हाका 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 कोणत्या नावाने मारायचे मग? एक तर देवाच्या नावाने, नाही तर मुलाच्या मुलाच्या नावाने. मात्र नावाने हाक मारायचे नाही. मारायचे कोणत्या नावाने मारायचे मग?
देवाचे
देवाच्या का मुला मुलाच्या नावाने मारायच्या नाही. लक्षात राहा, पतीचा आदर पहिलं लक्षण बघा स्त्रियांचा धर्म आहे. सेवेला सादर म्हणजे पत्नीनं म्हणजे लक्ष्मीने कोणाचं ऐकायचं, कोणाचं ऐकलं लक्षात बाया बाया नाही तर, कारण याच्या या या मुद्द्यावर जास्त बाया बिघडतात असं काय, या मुद्द्यावर जास्त बाया बिघडल्या जातात. म्हणून हा मुद्दा सर्व बायांनी लक्षात घ्या की बायांनी कोणाचं ऐकावं लक्षात. पहिला मुद्दा सांगितलं बघा बाबाजींनी, बायांनी कधीच शेजारणीचं ऐकायचं नाही बरं का. पहिलं कोणाचं ऐकायचं नाही बायांनी, शेजारणीचं अजिबात ऐकायचं नाही. हां, त्याप्रमाणे दुसरा मुद्दा, बायांनी आपल्या माहेरच्या घर म्हणजे आईबापाचं सुद्धा ऐकायचं नाही. कोणाचं ऐकायचं नाही बायांनी, आणखी आई बापाचं सुद्धा ऐकायचं नाही. कारण लक्षात घ्या, महत्त्वाचा मुद्दा आहे. आणखी कोणाचं ऐकायचं नाही, नातेवाईक नातेवाईक सुद्धा ऐकायचं नाही. मग काका मामा बाप बरेचसे नाते असं असतात, त्या कोणाच नात्यांचं ऐक लक्षात घ्या. कारण काय लक्षात बघा, कारण विवाह सोहळा तुमचा विवाह सोहळा करायचा विवाह संस्था आहे, तुमचं लग्न विवाह झाला, विवाह जायच्या अगोदर तुमच्या बाई तुमचं आता यांचं नाव काय होतं आडनाव? हां
आधी आधी माहेर मामी माहेर खैरनार खैरनार
हां हा बघा खैरनार होता की नाही. आता लग्न झालं, यांचं आडनाव काय होतं आता?
अहिर
खैरे. आता या खैरनार विवाह झाल्यानंतर यांचं आडनाव काय बदललं का नाही? मग या कोणत्या कुळात गेल्या?
अहिराव.
म्हणून बघा, मग सर्वच अधिकार बघा यांनी संपूर्ण जीवन समर्पण झालं पुढे पतिराजाच्या लक्षात घ्या. मग ज्यांच्या चरणी जीवन समर्पण झालं मग त्या ठिकाणी काय शिल्लक सांगा, मग कोणाचं ऐकायचं? मग स्त्रियांनी महिलांनी पतिराजाच्या घरच्याच ऐकायचं बरं का. मग सासूचं ऐका, सासऱ्याचं ऐका, दिराचं ऐका, पतीचं ऐका. मग आता कोणा घरचं ऐकायचं? समजलं का मुद्दा? लक्षात घ्या. बायाने कोणाचं ऐकायचं? मग पतिराजाच्या घरच्यांचंच ऐकायचं. काय काय तुम्हाला सांगितलं लक्षात घ्या. कसं का समर्पण हो तुमच्या शेवटच्या शेवटच्या क्षणापर्यंत श्वासापर्यंत तुम्हाला कोण कामात येणार, तुमच्या कोण लक्ष येणार सांगा, सांगा ना, तुमच्याबरोबर कोण राहणार आहे? आईबाप राहणार आहे का? नातेवाईक राहणार आहे का? मग कोण राहणार आहे? तुम्हाला कोण सांभाळणार शिवाय सांगा ना. लक्षात घ्या, किती बघा महत्त्वाचा मुद्दा आहे की नाही. नाटच्या बाय आजच्या प्रकार बरं का, हा बायांचा विचार डोक्यात नसल्यामुळे त्या कोणाचा ऐकायच्या कुणाकडे बाय पटकायला. तुम्ही इकडच्या बाया सांगा, मी तिकडच्या बाया सांगा, तर टाळ्यावर सर महिला बरं का.
म्हणून दुसरा मुद्दा लक्षात घ्यायचा आहे, महिलांनी पतीचा आदर, सेवेला आदर म्हणजे पती राजाच्या आज्ञेचं पालन करायचं, आज्ञेचं पालन करायचं. तिसरं काय, भुकेल्याची कदर म्हणजे कोणालाच उपाशी ठेवायचं नाही हे घरात. पहि-, पहिले घरातल्या का मग बाकीचा विषय आहे करायचा. तिसरा काय, तिसरा काय, कदर आणि डोक्यावर आणि तीच भारतीय म्हणून बघा आमच्या बरोबर महिलाच्या का जर टाळ्यावर त्यांना लक्षात, कारण काय बघा, जर तुम्ही जर विचार केला, केला ना, कोणत्या बायांच्या डोक्यावर पदर राहत नाही माहिती आहे का?
पदर, मदर,
कोणत्या बायांच्या डोक्यावर पदर राहत नाही? ज्या ज्या शिकेल शिकेल ज्या ज्या शिकलेल्या असताना त्यांच्या डोक्यावर तुम्हाला विश्वाचा पदर पाहायला मिळाले. काय पाहायला मिळाले माहिती आहे का? जसं म्हणतात ना, शिकल्या तितक्या शिकले तितके उकले रस्ते, त्याप्रमाणे बघा आमची बघा लक्षात राहा का, कोणत्या बायांच्या डोक्यावर पदर राहत नाही का मुद्दा आहे, छोटासा मुद्दा आहे, महत्त्वाचा मात्र. असंच बघा समजा कार्यक्रम होता का, त्या कार्यक्रमामध्ये अनेक महिला पुरुष त्या ठिकाणी उपस्थित झालेले होते. उपस्थित झाले असताना समजा यांचं नाव काय, आपलं नाव काय? नाही नाही यांचं नाव हां उत्तम नाही बघा, उ-, उत्तम बघा, उत्तम बाबा आणि आमच्या समजा, अं, रामानंद त्यांनी उपस्थित बरं का. या दोघांनी बघितलं, म-, बऱ्याचशा महिला मला उपस्थित म्हणे उपस्थित असताना बघा आमच्या उत्तम भावांनी पाहिलं, काय पाहिलं, सर्व महिला उपस्थित श्रद्धेने बापूर्वक या कार्यक्रमात आलेले आहे बरं का, असं बघितलं. मात्र उत्तम भाऊला काय दिसलं माहिती आहे का? काय दिसलं? काही बायांच्या डोक्यावर पदर घेऊन, काही बायांच्या डोक्यावर पदर नव्हते बरं का. असं दृश्य दिसलं कोणाला? उत्तम भाऊला. काय दिसलं? काय दृश्य दिसलं? काही बायांच्या डोक्यावर काही बायांच्या डोक्यावर असं दृश्य दिसलं.
पदर आहे, पदर नाही.
मग उत्तम भाऊला सहज मनात प्रश्न आला आणि मग त्यांनी आमच्या रामानंदजी विचारलं बघा. रामानंदजीला काय विचारलं का म्हणे रामाजी महाराज म्हणे बऱ्याचशा माया या ठिकाणी मला उपस्थित दिसतात मध्ये, मात्र मला या ठिकाणी काय आढळलं, काही बायांच्या डोक्यावर पदर आहे म्हणे आणि काही बायांच्या डोक्यावर पदर नाही म्हणे. आणि सुंदर असा प्रश्न बघा उत्तम भाऊनी आमच्या रामानंद महाराजांनी केला. काय प्रश्न केला म्हणे, का हो रामानंद महाराज, आजकालच्या बाया डोक्यावर पदर का घेत नाही बरं का? काय प्रश्न केला? आजकालच्या बाया, समजलं का प्रश्न काय? उत्तम भाऊनी कोणाला विचारलं हे?
रामानंद
रामने काय विचारलं?
आजकालच्या
आजकालच्या बाया डोक्यावर पा-, पद का पदर घेत नाही अशा का?
डोक्यावर.
आता ते ऑइल इंडियनमध्ये काम करणे बघा अधिकारी लक्षात का की लक्ष होतीस बघा. काय उत्तर दिलं बघा आमच्या उत्तम भाऊला. म्हणे उत्तम भाऊ ते असं असं म्हणे, आजकालच्या बाया म्हणे डोक्यावर पा डोक्यावर पदर का घेत नाही म्हणे, ज्या बायांना डोक्याचा पत्ता नाही त्या बाया डोक्यावर पदर घेत नाही. ओम जनार्दनाय नमः.
ओम जनार्दनाय नमः.
ओम नाचा बरं का, इथे बऱ्याचशा बायांना बरं डोक्यात पदर जर टाळी वाजून लक्षात बघा. आपला विषय काय चालू होता? पतीचा आदर, सेवेला भुकेल्याची डोक्यावर ती भारतीय.
आदर, कदर, पदर, वदर.
मग भारतीय नारी कोण आहे? म्हणजे लक्षात लक्षात घ्या. अहो आपल्या भारताच्या राष्ट्रपिता आपलं राष्ट्रपती होऊन गेला की नाही, आहे की महामहिम ज्यांना माझा राष्ट्रपती होऊन गेला.
माजी राष्ट्रपती
विचार करा बरं का, पूर्ण त्यांचं जीवनचरित्र बघा. ते का ते कमीशी गेला त्या ज्या राष्ट्रपती होत्या अशा भारताच्या का हो त्या डोक्यावर पदर घेत नव्हत्या का? बघा नीट बघा, लक्षात घ्या. नेहमी त्यांच्या डोक्यावर काय असायचा म्हणजे टाळीवर लक्षात घ्या भारतीय नारी काय. म्हणून स्त्रियांनी भारतीय संस्कृती किती जपलं बघा, किती बघा महत्त्व दिलं लक्षात दिलं पाहिजे. अशा रीतीने बघा धर्माचा आपला काय चालू होता, कोणत्या धर्माचं पालन बघा स्त्रियांनी करावं ह्या मुद्दा चालू होता. पतीचा आदर, सेवेला आदर.
आदर.
आता हा झाला बघा बघा पाहिजे हा धर्म कोणी पाळायचा स्त्रियांनी बघा. आता पुरुषांनी कोणत्या धर्माचं पालन करावं पाहिजे लक्षात बघा. बाबांनी सुंदर उदाहरण दिलं बघा, काय स्त्रियांनी कोणत्या धर्माचं पालन करावं. पहिला तर हा धर्म आहेच बरं का. बाबांनी काय सांगितलं, तुम्हाला एकच बघा धर्माचं पालन करायचं माणसाला. कोणत्या धर्माचं पालन करायचं आहे? तुमच्या लक्ष्मीने जे मागितलं ना ते काय करायचं, कोणते कारण न सांगता इमिजिएट, not waste time. बरं लक्षात, एक तुमचं पहिलं काम काय सांगितलं बाबाजींनी, काय सांगितलं तुम्हाला माहिती सांगा, तुमचं कोणत्या धर्मात तुम्हाला पालन करायचं आहे बघा. बाईने काही मागो बरं का, काही म्हणजे आमच्या बाया वड्या येड्या नाही बरं का, काही मागणार नाही, योग्य तेच मागते, कारण त्याला जन्म तुमच्यावर राहायचं लक्षात आहे.
बरोबर.
आणि म्हणून तुमचा धर्म काय आहे दिल्ली भाऊ, काय धर्म आहे, बाईने जे मागितलं ते काय करायचं आहे, कोणतंही कारण न सांगता कोणताही वेळ न लावता त्याची वेळेवर काय करायचं हे बघा धर्माचं पालन करायचं पूर्ण सांगितलं. आणखी एक बघा सांगितलं बघा बाबांनी सुंदर मत सांगितलं बघा, ते बघा प्रमाण प्रमाण देऊन सांगितलं, प्रमाण देऊन की माणसाने बघा कोणाचा सल्ला कोणाचा सल्ला घ्यावा काय, माणसाने कोणाला कोणतेही जर काम करायचं असेल ना तर कोणाचा सल्ला घेतला पाहिजे का, या मुद्द्यावर बाबांनी सांगितलं बघा. म्हणजे कोणाचा सल्ला घ्यावा, कोणाला विचारलं पाहिजे, हा मुद्दा बघा बाबांनी सांगितला. मला लक्षात घ्या कोणत्या मुद्द्यावर, जर माणसाला म्हणजे परिवारामध्ये असं राहत असताना जर तुम्हाला कोणते बघा काय काम करायचं असेल तर सल्ला कोणाला कोणाला विचारायचं बघा, हा मुद्दा बाबांनी सांगितला बघा. मग उदाहरण कोण दिलं का, ते शिव शिवपार्वतीचं उदाहरण दिलं. कोणाचं उदाहरण दिलं, भगवान शंकराचं आणि पार्वतीचं उदाहरण दिलं. म्हणजे एकदा काय झालं समुद्रमंथन काय झालं बरं का, आपला टाईम किती राहिला अजून, हां पाच मिनिटं राहिला बघा.
समुद्र
काय झालं? समुद्र मंथन झालं. समुद्र मंथन झालं, त्यात काय काय निघलं? रत्न, हिरे, माणिक निघलं की अमृत अमृतसुद्धा निघलं. अमृतासाठी भांडणं झाली. काय झाली? अमृत भांडणं झाली. आणि त्या भांडणाच्यामुळेच आपला कुंभमेळा का भरतो नाही? कुंभमेळा का भरतो? एक थेंब कुठे पडेल नाही लक्षात आहे, नाशिक लक्षात आहे. कुंभमेळ्याचा महिमा मंथन, अमृत बघा झालं. आणि त्याच्यानंतर पुन्हा मंथन झालं. काय निघालं? काय नाही, विष निघालं. विष का विष घ्यायला कोणी तयार होतं का? सर्व पळाले. <laughs> काय झाले? कोणी विष घ्यायला तयार नाही. मग भगवान शंकराचे विष काय केलं बघा, त्या विष काय सामर्थ्य विषामध्ये होतं? जर पृथ्वी जर पडला असता ना, सर्व पृथ्वी भस्म झाली बघा, एवढं सामर्थ्य विषामध्ये होतं. मग भगवान शंकराने केलं, खापरच खापर ते त्या खापरामध्ये बघा भगवान शंकराने काय केलं ते बघा घेतलं, लक्षात घ्या. समुद्र समुद्र मंथनातून निघाले विष. आणि भगवान शंकर तर गाव समर्थ होते, तरीसुद्धा त्यांनी काय केलं माहिती आहे का? ते विष प्यायचं का नाही म्हणून कोणाला विचारलं? कोणाला विचारलं? लक्षात द्या का, कोणाला विचारलं? आता भगवान शंकर समर्थ होते की नाही, मग त्यांना विचार गरज होती का? तरीसुद्धा त्यांनी सल्ला कोणाला घ्यायचा का कोणाला विचारलं? लक्षात आलं का? याचा मध्ये याचा अर्थ काय बाबांनी सांगितला, माणसाला म्हणजे तुम्हाला कोणत्याही काही एखादं काम करायचं असेल तर पहिलं कोणाला विचारायचं, तो सल्ला कोणाला घ्यायचा? तुम्हाला नातेवाईकचा घाला सल्ला घ्यायची गरज नाही, एखाद्या वकिलाचा सल्ला घ्यायची गरज नाही, कोणा कोणाचा सल्ला घेण्याची नाही. कोणाला विचारायचं फक्त? मग जो व्यक्ती बघा आपल्या लक्ष्मीचा सल्ला घेईल, that is success. काय तो सक्सेस झाला आयुष्यात लक्षात घ्या. म्हणून बाबांनी उदाहरण दिलं की नाही? कोणतं उदाहरण दिलं समजलं आता? आणि मग बघा भगवान शंकराने काय विचारलं बघा, पार्वतीला विचारलं. अगे पार्वती म्हणे घेऊ का घेऊ का लक्षात घ्या. आता पार्वतीला माहितीच होतं भगवान शंकर काय घेईल, काय काय सामर्थ्य आहे. आणि जेव्हा बघा पार्वती म्हणली घ्या देवा, तेव्हा देवाने काय केलं लक्षात घ्या. म्हणजे धर्माचा कालपाल बघा पती पत्नीने आपल्या जीवनामध्ये किती गरजेचं आहे हा मुद्दा यातून आपण लक्षात घ्यायचा आहे. मग आजच्या या प्रदोषच्या निमित्ताने आपण एकत्र बघा जे काय आपण विचार या ठिकाणी बाबांच्या बाबांच्या आशीर्वाद आपण बरं का, आम्हाला काही येत नाही जात येत जात ते म्हणते ना, येत नाही जात नाही भाजी बाहेर खात नाही लक्षात नाही, त्याप्रमाणे बघा आम्हाला येत जात काहीच नाही. मग बाबांच्या कृपा आशीर्वाद बघा जे काही दोन शब्दाचे या ठिकाणी त्यांनी उदाहरण घेतले ते त्यांच्या अर्पण करून एक भजन आपण वरात करा. म्हणजे भजन कोणी केलं का? भजन कोणी केलं? भगवान शंकरांनी केलं. ठीक आहे. आणि ते कधी केलं माहिती आहे का? ते विष नाही का, व्यासचं विष पेलं होतं ते बघा, ते कशाने शांत बघा, ते कशाने शांत झाली. त्यासाठी चंद्र धारण केलं, गळ्यामध्ये नागराज धारण केले, अनेक वस्तू धारण केला, तरी त्याने ते विष शांत झालं नाही. त्यासाठी मग भगवान शंकरांनी काय केलं? भजन केलं. भजन कोणाचं भजन केलं? प्रभू रामाचं. कोणाचं?
प्रभू रामाचं.
तेव्हा ते विष काय झालं?
म्हणून प्रभू रामचंद्र कोणाचं भजन करतात?
भगवान शिव,
काय प्रभू रामचंद्र कोणाचं भजन करतात?
भगवान भगवान शिवाचे
हा, शंकराचं. आणि भगवान शंकर कोणाचं भजन करतात?
प्रभू रामराया.
लक्षात बघा, ती एकमेकाचं भजन करतात, त्यामुळे त्यांनी एकमेकाचं स्वरूप प्राप्त लक्षात घ्या. म्हणून आपण या ठिकाणी जे जे भजन हनुमंताने केलं, जे भजन भगवान शंकराने केलं, ते भजन आपण बघा सर्व या प्रदर्शनामध्ये सर्वजण करूया. प्रेम मुदित मन से कहो राम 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 सीता राम राम राम.
प्रेम मुदित मन से कहो राम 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 सीता राम राम राम
बोला. राम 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 सीता राम राम राम
राम राम राम राम सीता राम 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 सीता राम राम राम
बोला बोला. हा. राम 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 राम.
राम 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 सीता राम राम राम.
बरेचसे आजपर्यंत आपण या भारतात बरं का बरेचसे स्वप्न काय माझं काय स्वप्न आहे, रामराज्य आलं पाहिजे. मग रामराज्य का बंगले बांधले नाही का फक्त का सारे करोडपती बनले, दहा दहा वीस वीस किलो सोनं आहे प्रत्येकाच्या घरात साठवत, त्यांनी रामराज्य येईल का? मग रामराज्याने कधी कधी येईल? कधी रामराज्य? धर्माने, कोणत्या धर्माचं पालन चांगले तर दहा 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 वीस वीस किलो सोनं आहे.